विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आपल्याला माहीत असेल की चौदाशे सत्तावन्न I T I instructor याकरिता जी ओरिजिनल जी लिस्ट आली होती त्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले. त्यानंतर खूप सारे विद्यार्थी मित्रांना जॉईनिंग लेटरसुद्धा दिलं. ज्या विद्यार्थी मित्रांनी जॉईनिंग घेतलं नाही किंवा ऑप्टिंग आउट घेतलं किंवा अबसेंट राहिले त्या विद्यार्थी मित्रांची वेटिंग लिस्ट डिक्लेअर करण्यात आली. वेटिंग लिस्टच्या अनुषंगाने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील झालं, बरोबर. परंतु आता काय झालं आहे की सुरुवातीला ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले त्यांना जॉईनिंग लेटर भेटला आणि त्यांनी बऱ्याचशा कॉलेजमध्ये जॉईन केलं आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी कॉलेजला जॉईन केलं आहे. आता वेटिंग लिस्टची जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपलं झालं त्यानंतर आपल्याला वाटत होतं की त्याची देखील जॉईनिंग तुम्हाला लगेच येईल, कारण की मिशन मोडवर एकदम प्रोसेस फास्ट चालू होती. परंतु एक त्याच दिवशी एक बातमी आपल्याला समजली की काही विद्यार्थी मित्रांनी ही जी भरती प्रक्रिया आहे, रिक्रुटमेंट रूल जो आहे त्यामध्ये मेन्शन केलं आहे की डिप्लोमा पाहिजे किंवा I T I plus experience पाहिजे, बरोबर, असं रिक्रुटमेंट रूलमध्ये मेन्शन केलं आहे. त्याच्या अगेन्स्ट त्यांनी केस केली की जर तुम्हाला रिक्रूट करायचं आहे तर तुम्ही ॲटलिस्ट डिप्लोमावाले विद्यार्थी घ्या, कारण की आपल्याला माहीत असेल की खूप सारे विद्यार्थी डिग्री झालेले आहेत. तर मग त्याच्याच अगेन्स्ट त्यांनी कोर्टामध्ये केस केली. त्याचा जो सुनावणी होती ती बावीस तारखेला होणार होती. त्या बावीस तारखेच्या अनुषंगाने आपल्याकडे जे अपडेट आला आहे त्यानुसार वकिलांनी अजून टाईम मागितला आहे आणि कोर्टाने देखील तो टाईम ग्रँट केला आहे आणि आता जी पुढील सुनावणी होणार आहे ती सुनावणी होणार आहे एक मार्च रोजी. तर याच अनुषंगाने आपली काही प्रतिक्रिया असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, आता ऑलरेडी याच्या आधी देखील ही कोर्टमध्ये बराचसा टाईम गेला आहे आपला. त्यानंतर आता परत एकदा किती टाईम जातो हेच आपणाला बघायचं आहे. असेच जर अप अपडेट आपणाला वेळोवेळी पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. Thank you.